सो स्टुडंट, बोर्डाच्या पेपरला व्हेरी इम्पॉर्टंट, मार्च 2022ला आणि बऱ्याच परीक्षांना तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले आहे MCQच्या फॉर्ममध्ये. Write down the correlation, म्हणजे पहिल्याचा दुसऱ्याशी काहीतरी संबंध आहे, तुम्हाला दुसऱ्याचा तिसऱ्याशी काय संबंध आहे हे ओळखायचं आहे. सो फर्स्ट क्वेश्चन आहे डोबेरायनर. डोबेरायनरनी ट्रायड शोधून काढलं, तर न्यूलँड्सने काय शोधून काढलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, न्यूलँड्स ऑक्टेव्ह. ठीक आहे. Mendeleev's periodic table की ज्याच्यामध्ये त्यांनी ॲटॉमिक मास हा मेन क्रायटेरिया घेतला होता, तसं मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये काय घेतलं त्यांनी? ॲटॉमिक नंबर. काय घेतलेला आहे? ॲटॉमिक नंबर हा मेन क्रायटेरिया घेतलेला आहे. खूप इम्पॉर्टंट आहे बोर्डाच्या परीक्षेला. ग्रुप 1 आहे जो अल्कली मेटलचा आहे. मग हॅलोजनचा ग्रुप कोणता? हॅलोजनचा ग्रुप सगळ्यांना माहिती आहे कुठला? ग्रुप 17 काय आहे तुमचा हॅलोजनचा ग्रुप आहे. आयोडीन हे जर सॉलिड आहे तर ब्रोमिन काय आहे तुम्हाला सांगितलं, ब्रोमिनचं काय असतं? पाणी असतं, लिक्विड आहे. सो ब्रोमिन काय आहे तुमचं? लिक्विड. क्लोरीनचा जर 287 हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे तर फ्लोरीनचं काय आहे? मग फ्लोरीनचा ॲटॉमिक नंबर तुम्हाला माहिती आहे 9. सो पहिल्या याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या याच्यामध्ये समजा 8 इलेक्ट्रॉन घेतलं तर 10 होणार आहे. सो 7 इलेक्ट्रॉन होणार आहे, 2 आणि 7, 7 + 2 is equal to 9. आणि last question, horizontal is called as period. जे हॉरिझॉन्टल आहे त्याला आपण पिरियड्स म्हणणार, जे व्हर्टिकल आहे त्या व्हर्टिकलला काय म्हणणार तुम्ही? ग्रुप्स. याला म्हणणार व्हर्टिकल. व्हर्टिकल जे कॉलम्स असतात त्या व्हर्टिकल कॉलम्सला तुम्ही म्हणणार आहात group. So these are very important question.